अमरावतीच्या दर्यापूर इथल्या मोमिनपुरा भागातील एका घरामधून शस्त्र जप्त, 3 जणांना घेतलं चौकशीसाठी ताब्यात. बाळासाहेबांच्या शिवसेनेची आज महत्वाची बैठक, पक्ष बांधणीवर दिला जाणार भर, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचीही केली जाणार नियुक्ती. धनुष्यबाण बाळासाहेबांच्या शिवसेनेलाच मिळणार, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना विश्वास. भारत जोडो यात्रेत सहभागी झालेल्या संजय राऊतांवरही नाव न घेता टीका. पुण्यात आज हिंदू जन आक्रोश मोर्चाचं आयोजन, भाजपा आमदारांसह अनेक पक्षांचे नेते होणार सहभागी. पश्चिम आणि मध्य रेल्वेच्या मुख्य मार्गावरती मेगा ब्लॉक नाही, तर ट्रान्स हार्बर आणि हार्बरवर CSMT ते चुनाभट्टी वांद्रे दरम्यान देखभाल दुरुस्तीचं काम. मुंबईतल्या हवेच्या गुणवत्तेत काहीशी सुधारणा, प्रदूषणाच्या पातळीत घट होऊन हवा गुणवत्ता निर्देशांक 245 वर, तर माझगाव आणि चेंबूरमधील स्थिती जैसे थेच. आणि अयोध्येत आज भारतीय कुस्ती महासंघाची बैठक, मात्र बैठकीत कुस्ती महासंघाचे अध्यक्ष बृजभूषण सिंह सहभागी होणार नाहीत. महिला कुस्तीपटूंनी केलेल्या आरोपांमुळे बृजभूषण अडचणीत.